नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीसचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के थकबाकी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ लागू करण्याची तारीख अखेर निश्चित झाली आहे. याबाबतची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे जाणून घेऊया. महागाई भत्ता पंचावन्न टक्के. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक पंचवीस पासून पंचावन्न टक्के महागाई भत्ता लागू केला जाणार आहे. यापूर्वी सदरचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्के इतका होता. यामध्ये दोन टक्केची वाढ होणार आहे. अधिकृत शासनाने कधी? या संदर्भात अधिकृत शासनाने या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत लागू होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. वित्त विभागाचा प्रस्ताव. राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ लागू करण्याबाबत वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार करण्यात आला असून सदर प्रस्ताव मंजुरीकरिता राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे सादर करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. सदर प्रस्तावाच्या मंजुरीनंतर राज्य अधिकारी आणि कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक एक एक पंचवीस पासून दोन टक्के वाढीव महागाई भत्ता लागू केला जाईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव दोन टक्के महागाई भत्ता थकबाकी दिली जाणार आहे. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जाहीर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.